Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
घरोघरी ज्येष्ठागौरींचे उत्साहात आगमन. उद्या अष्टमीला होणार पूजन व महाप्रसादाचे वाटप, तर परवा नवमीला होणार गौरींचे विसर्जन. अडीच दिवसांचे माहेर असलेल्या ज्येष्ठागौरींचे आज सर्वत्र उत्साहात व पारंपरिक पद्धतीने आगमन झाले. दरवर्षी गणपती पाठोपाठ भाद्रपदात सप्तमीला घरोघरी गौरींची स्थापना केली जाते, तर अष्टमीला गौरींचे पूजन करण्यात येऊन नैवेद्य दाखवला जातो व महाप्रसादाचे वाटप केले जाते, तर नवमीला गौरींचे विसर्जन केले जाते. पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांनी आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला होता. तेव्हा गौरीने असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शील रक्षण केले. त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणूनही गौरीचे व्रत करतात. गौरीच्या पूजनेने दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते, दारिद्र्य दूर होते, मन प्रसन्न होते अशी मान्यता आहे.
जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. भारी पडलो आता संकट निवारी जय देव जय देव. जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु ना बोलले काही, चारी विवाद लागी ते तू दासा लागी पावसी लवलाई जय देव जय देव. क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी अवकाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा. मनात तल्लीन झाला किरणे जळके हातात वाटी पिऊ शरत पाणी, माणिक रत्ना व्रतमामुखनयनी शशिधर वदना राज पराशक्ती अगम्य शिवभजका गौरी सांख्य मंथी प्रकृती निर्गुण निर्धार स्वामी शंकरा आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझे करवीर पुरवासिनी सुरवर मुनी माता मुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकर जटनी जन्मविलाता सहस्रवदनी भूधरणा पुरे गुण.